निवडुंग हे एक काटेरी झाड आहे जे वाळवंटी आणि उष्ण प्रदेशात आढळते. या झाडाचे खोड जाड आणि मांसल असते, जे पाणी साठवून ठेवते आणि पानांऐवजी काटे असतात, ज्यामुळे पाण्याचे बाष्पीभवन कमी होते. निवडुंगाचे विविध प्रकार आहेत आणि त्याचा वापर सजावटीसाठी तसेच औषधी म्हणूनही केला जातो. निवडुंगाचे झाड खोड आणि मांसल असते, जे पाणी साठवण्यासाठी मदत करते. पानांऐवजी काटे असतात, जे वनस्पतीचे संरक्षण करतात आणि बाष्पीभवन कमी करतात. निवडुंग प्रामुख्याने अमेरिका खंडात आढळतात, परंतु जगाच्या अनेक भागांमध्ये, विशेषतः उष्ण आणि कोरड्या प्रदेशात आढळतात. काटेरी निवडुंग या प्रकारात काटे मोठ्या प्रमाणात असतात. काटे नसलेले निवडुंग यांना सक्युलंट्स म्हणतात आणि यांचा वापर बागकामासाठी केला जातो. प्राचीन काळापासून आजारांवर उपचार करण्यासाठी आणि जखमा बऱ्या करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. खोडाचा रस संधिवात आणि चामडी.